KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
एस.पी. बालसुब्रमण्यम यांना SPB fans क्लबच्या वतीने गीत गायनातून आदरांजली. विविध भाषांतून 40,000हून अधिक गाणी गाण्याचं वर्ल्ड रेकॉर्ड करणाऱ्या आणि रसिकांच्या मनावर आपल्या आवाजातून गेले अनेक वर्षे अधिराज्य गाजवणाऱ्या एस.पी. बालसुब्रमण्यम यांची चौथी पुण्यतिथी कोल्हापुरातील SPB fans club यांच्या वतीने साजरी करण्यात आली. श्रीपती पंडितराध्युला बालसुब्रमण्यम म्हणजेच एस.पी. बालसुब्रमण्यम होय. कमल हसनच्या एक दुजे के लिए या चित्रपटाने गायक संगीतकार एस.पी. बालासुब्रमण्यम यांना हिंदी चित्रपटसृष्टीत हक्काचे स्थान मिळवून दिले. एस.पींच्या आवाजातले हम बने तुम बने एक दुजे के लिए हे गाणे त्याकाळी प्रचंड गाजले. याशिवाय सलमान खानचा पहिला चित्रपट मैंने प्यार कियासाठी त्यांनी सलमानचा आवाज बनून गाणी गायली. तरुण असलेला सलमान आणि एस.पींचा परिपक्व आवाज यांचा ताळमेळ कसा बसेल असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. मात्र हा चित्रपट सुपरहिट झाला आणि एस.पी. बालासुब्रमण्यम यांची गाणीही तुफान लोकप्रिय झाली. यानंतर एस.पी. बालासुब्रमण्यम यांनी सलमान खानसाठी अनेक सुपरहिट गाणी दिली. एस.पींचा जन्म 4 जून 1946 आंध्र प्रदेशातल्या नेल्लोर येथील मूलपेट मेहुआ येथे झाला. दक्षिणेतील रफी अशी ओळख असणारे, आपल्या भारदस्त आवाजाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारे एस.पी. बालसुब्रमण्यम हे नाव संगीत क्षेत्रात अत्यंत आदराने घेतले जाते. SPB fans क्लबच्या वतीने प्रतिमा पूजन करून एस.पी. बालसुब्रमण्यम यांनी आजरामर केलेल्या गीतांचे सादरीकरण करत त्यांची चौथी पुण्यतिथी साजरी केली. शेखर भोसले, राजेंद्र कोरे, जावेद नायकवडी, शैलेश कुरणे, निलेश निंबाळकर, वसंत कडूकर, प्रसाद चांदेकर यांच्या हस्ते एसपींच्या प्रतिमेचे पूजन व गीतांचे सादरीकरण करण्यात आले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.